तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आता गंभीरगडावर जाण्यासाठी आलेलो आहोत. त्यापूर्वी इथं जो देव आहे काजळ काजळबारीचा देव उचलदेव, उचलदेव या ठिकाणी आलो आहे प्रथम. तर बघू शकता मित्रांनो, काजळबारीचा उचलदेव, उचलदेव जो आहे तो इथं आहे आणि त्या देवाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता जात आहोत. देवाचं दर्शन घेऊन आणि मग आम्ही पुढे जे आहोत ते जाणार आहोत. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी हा आपला उचलदेव आहे. हा जो आहे हा उचलदेव आहे. मित्रांनो, जय हिरवादेव, जय कणसरी माता, जय इमाई देवी. आम्ही आता इथं जे आहे ते उचलदेवाचं दर्शन घेऊन आणि पुढे आता जाणार आहोत. तर हे बघू शकता मित्रांनो, ही काजळबारी आहे, काजळबारी. आणि हा माझा भाऊ कैलास आहे, तो त्याला जाणकार आहे, तो भगत म्हणजे आदिवासी याच्यामध्ये तो भक्ती वगैरे करतो. कैलास बोरसा म्हणून त्याचं नाव आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता इथं. आणि हा सूर्यदेव या साईडला मित्रांनो बघू शकता पूर्णपणे हे आहे. तर इथं आता आम्ही नारळ वगैरे फोडतो, दाखवतो तुम्हाला, आणि आम्ही सुरुवात करतो आमच्या प्रवासाला. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आम्ही देवदर्शनासाठी आजच्या साईडला जातो. तर बघू शकता मित्रांनो, आपला हा जो आहे तो काजळबारीचा देव आहे हा, बघू शकता इथं. इथून आता या साईडला बघू शकता मित्रांनो. तर इथं जे आहे तो आपला काजळबारीचा देव आहे. इथून जे आहे ते गंभीरगडाच्या दर्शनासाठी आपण जातो. तर इथं आता आम्ही सुरुवातीला पूजा करतो, पूजा अगरबत्ती नारळ वगैरे हे करून आणि मग जातो. तर हा आपला काजळबारीचा देव आहे मित्रांनो, बघू शकता. तुम्ही पण आलात या साईडला जर सायवन उधवा रोडने किंवा इकडे तलासरी तलासरी जव्हार या साईड परिसरात आलात तर जरूर या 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 ठिकाणी, कारण हे जे आहे हे जागृत देवस्थान आहे. आपल्या आदिवासी समाजाचं हे जे आहे ना हे जागृत जागृत देवस्थान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जरूर इथं आल्यानंतर जी शांती वगैरे भेटते, म्हणजे मन शांती, ती खूपच प्रेरणादायी असते. तर मित्रांनो या तुम्ही पण, आपले सर्व बांधव म्हणजे त्यांना मी विनंती करतो, आलात तर या ठिकाणी जरूर या. जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता ही सगळी बारी आहे खालच्या साईडला, या साईडला मित्रांनो ही जी आहे ना ही बारी आहे. बारी म्हणजे काय, तर या ठिकाणापासून जे आहेत ना ते कुठलेही डोंगर दिसत नाही. या परिसरातले जे आहेत ना ते या परिसरातले कुठलेही डोंगर दिसत नाही, त्याच्यासाठी जे आहे ते काजळबारी असं नाव दिलेलं आहे.
अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता हे देवाचं दर्शन तुम्हाला मी घडवून आणतोय. हे बघा मित्रांनो, जुन्या काळातले आहेत हे सगळं. तर ज्या इतिहासच सांगायचा म्हटल्यावर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची हे स्वारी सुरतेला चाललेली होती त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आपलं मराठा मराठा सैन्य आहे ते याच मार्गाने गेलेलं होतं. तर त्यावेळ त्यावेळी जे सैन्य जे आपलं गेलेलं होतं मराठा सैन्य तर ते यावेळीच होतं. तर आणि त्यावेळेस या परिसरातला राजा कोण होता तर आपलं जव्हारचे राजा जे मुकणे घराण्याचं राजघराणं आहे जव्हारचं, ते जे होते ते या परिसरातले राज्यकर्ते होते. आणि या परिसरात राहणारे जे आहेत ते बांधव आपले आदिवासी बांधव कोकणा, वारली, मल्हार, कोळी, त्याच्यानंतर कातकरी बांधव हे त्यावेळचे इकडचे स्थानिक लोक. तर त्यावेळेस त्या लोकांनी पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यांना सैन्याला म्हणजेच मराठा लोकांना भरपूर अशी मदत केलेली होती. तर बघू शकता मित्रांनो आपला काजळबारीचा देव.